नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या प्रेक्षकांच्या मनात अधिराज्य गाजवत आहे. ठरलं तर मग मालिकेत सध्या कोर्टरूम ड्रामा सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. अंतिम निकालासाठी कमी दिवस बाकी राहिले असल्याने सोशल मीडियावर या मालिकेच्या चाहत्यांनी ठरलं तर मग मालिका संपणार का असे प्रश्न मालिकेतील कलाकारांना तसेच प्रोमोमधील कमेंट्स सेक्शनमध्ये विचारले जात आहे. तर मालिका खरंच बंद होणार आहे का, याबद्दल आता अर्जुनची भूमिका साकारणारा अभिनेता अमित भानुशालीने स्वतः पोस्ट शेअर करत आणि व्हिडिओ शेअर करत खुलासा केलेला आहे. अभिनेता व्हिडिओ शेअर करत मालिकेविषयी म्हणतो, नमस्कार, मी अमित भानुशाली. आज मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगण्यासाठी व्हिडिओ बनवतोय. ती म्हणजे बऱ्याच लोकांचे प्रश्न होते की कोर्ट केस संपणार म्हणजे मालिका संपणार का? असं अजिबात नाही. फक्त मधुभाऊंची कोर्ट केस संपते. ही केस संपायला जवळपास अडीच पावणे तीन वर्षे लागले, पण अजून बऱ्याच गोष्टी बाकी आहेत, त्यामुळे मालिका सुरू राहणार आहे. अजून तुम्हाला खूप काही गोष्टी आमच्या मालिकेत पाहायला मिळतील. ही मालिका संपणार नाही, कारण मालिकेवर तुमचं खूप प्रेम आहे, इतकी माया आहे की शो कधीच संपणार नाही. ठरलं तर मग मालिकेच्या चाहत्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका तुम्ही बघतात का आणि या प्रकरणावर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.